फेब्रुवारी महिना लागला रे लागला की सगळ्याच्या घरी वाळवणाचे प्रकार बनवायला सुरुवात होते. तशीच माझ्याही घरात सुरुवात झालेली आहे. तर मी कुरडईपासून सुरुवात केली. तर ही कुरडई बनवायला जेवढी सोपी आहे की नाही तेवढीच खाण्यासाठी खमंग, चविष्ट आणि झटपट होणारी आहे. त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा मेजरमेंट सहित. त्यासाठी काय केलं, एक वाटी रवा घेतलेला आहे. रवा जाड बारीक कोणताही चालेल. मिक्सरच्या भांड्यात टाकायचा, त्यामध्ये 1 चमचा गव्हाचं पीठ टाकायचं. आता ज्या वाटीने रवा घेतला की नाही त्याच वाटीने 1 वाटी पाणी टाकून घ्यायचं आणि मिक्सरमधून एकदम बारीक असं फिरून घ्यायचं. हे पहा, अशा पद्धतीचं बॅटर असलं पाहिजे. त्यानंतर त्याच वाटीने 1 वाटी अजून पाणी टाकायचं. जर 1 वाटी रवा असेल तर 2 वाटी पाणी हे याचं परफेक्ट असं मेजरमेंट आहे. मिक्स करायचं आहे. त्यानंतर आपल्याला जे मसाले आवडतील ते मसाले त्यामध्ये टाकायचं. मी कोथिंबिरी, कुटलेली लाल मिरची, थोडंसं जिरं टाकलं. चवीनुसार मीठ टाकायचं, चिमूटभर पापड खारसुद्धा टाकायचा. छान मिक्स करायचं, बॅटर तयार. बॅटर जरी एवढूसं दिसत असलं तर एवढूशा बॅटरपासून 30 पापड जरूर तयार होते. लहान मोठे हवे त्या आकाराचे पापड तुम्ही बनवू शकता. तर मी एवढ्या साईजची प्लेट घेतली, अर्धी पळी बॅटर टाकलं, अशा पद्धतीने पसरून घेतलं, म्हणजे सर्व बाजूने छान पापड असा पसरल्या जाईल. त्यानंतर थंडगार पाणी एका बाउलमध्ये घेतलं. कढईतलं पाणी गरम झालं, त्यामध्ये ही प्लेट ठेवली, झाकण ठेवलं, फक्त 15 सेकंद होऊ द्यायचं. वरची सर्व सरफेस सुकल्यानंतर ही पापड तयार झालेला आहे. तोपर्यंत दुसरा तयार करून घ्यायचा. हे पहा, अशा पद्धतीने झाल्याबरोबर थंडगार पाण्यात टाकायचा. दुसरी प्लेट लगेच ठेवायची. आता गॅसची फ्लेम थोडीशी बारीक केली तरी चालेल. आणि ती प्लेट होईपर्यंत हा पापड काढून घ्यायचा आहे. आहे की नाही किती सोपी पद्धत. काहीही आणि प्लेटला एक थेंबसुद्धा तेल लावलं नाही, म्हणजे वर्षभर जरी कुरडई घरात राहिली की नाही कुंबट असा वास येत नाही. हे पहा, पाण्यामध्ये प्लेट टाकायची, अलगद असं काढून घ्यायचा. आता मी म्हणताना पापड कुरडई म्हणत आहे, तुम्हाला जे वाटेल ते म्हणा, पण बनवायला खूप सोपी पद्धत आहे आणि खाण्यासाठी म्हणसाल तर खूपच चविष्ट आहे. तर अशाच पद्धतीने मी सगळ्या कुरडया ह्या बनवून घेतलेल्या आहेत. जर प्लेट थोडी लहान असेल तर थोडे जास्त पापड बनतील आणि थोडी मोठी असेल तर थोडे कमी पापड बनतील. तर अशाच पद्धतीने सगळ्या हे बनवून घ्यायच्या. जर एकाच्या मदतीला दोघीजणी बनवायला असतील तर खूपच झटपट होतील. म्हणजे एक टाकून लावायचं आणि एक झटपट असं काढायचं आणि पटकन वाळू घालायचं. फॅनच्या हवेखालीही वाळतीला, उन्हात ठेवण्याचीही आवश्यकता नाही. आणि सकाळी केल्या आणि संध्याकाळीपर्यंत पहा छान अशा वाळलेल्या आहेत. त्यामधला मसालासुद्धा खूप मस्त दिसत आहे. आता साईजला पाहू शकता, दुप्पट अशी ही कुरडई फुललेली आहे. एवढ्या झटपट अशा बनवलेल्या आहेत. सकाळी बनवल्या आणि संध्याकाळी लगेच खिचडीसोबत तळण्यासाठी सुद्धा घेतलेल्या आहेत. आणि चवीला म्हणसाल तर एक नंबर अशीही लागते. कुणी याला खिच्चीसुद्धा म्हणतात बरं. तांदळाच्या पिठापासूनही असेच सेम तुम्ही बनवू शकता.
आता जर अजून तुम्हाला वाळवणाचे प्रकार पाहायचे असतील तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि आवडले असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि आजची ही कुरडईचा प्रकार तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करून जरूर सांगा. धन्यवाद.